दादा नमस्कार.
हा नमस्ते साहेब.
तुमचं नाव?
र- रघुनाथ दोंडकर.
गाव धोंडकरवाडी.
हा निमदरी.
ठीक आहे. मला सांगा, बाजार समितीने हा जो काय व्यवहार केला आहे याबाबत तुम्हाला माहिती आहे?
हा आहे माहिती त्याबाबत. अ, तो प्रश्न आमच्या शेतकऱ्यांच्या पण बऱ्याचशा लोकांच्या कानावरती आलेला आहे. अ, रात्री अ, आम्ही गावामध्ये ज्या वेळेला गेलो त्यावेळेला संतोष दादांनीसुद्धा हा प्रश्न आम्हाला त्या ठिकाणी सांगितला. तर अ, त्या ठिकाणी जो बाजार समितीने जो व्यवहार केलेला आहे, शासन जर बाजार समितीला जमीन देत असेल तर अ, असा हा व्यवहार करायची काहीच कारण नाही ना. गेल्या वर्षी दोन लाखांनी व्यवहार होतोय त्याच ठिकाणी आणि ह्या वर्षी त्याच ठिकाणी हवेला जर सात लाखांनी व्यवहार होतोय तर हा व्यवहार कसा बा? आणि हवे सोडून जो दुर्व्यवहार केलेला आहे त्या जमिनीचा, त्या ठिकाणी पण तोच भाव केलेला आहे. हवेचा ब- जो भाव आहे सात लाख रुपये, तोच हवे सोडून जो बाजूला जो अ, बाजूला जो व्यवहार केलेला आहे तो सुद्धा सातच लाखांनी. हा व्यवहार कसा काय भाव म्हणजे?
आता तुम्ही शेतकरी आहे, समजा सुरुवातीला जे फ्रंट रोडला जे क्षेत्र असते त्याला थोडासा जास्त बाजारभाव मिळतो.
हो हो हो, फ्रंटच्या रोडला जे क्षेत्र असतं त्याला नक्कीच साहेब जास्तच भाव असतो, परंतु तिथून जे बाजूला क्षेत्र असतं, रोडच्या ज्या आतमध्ये जे क्षेत्र असतं ते आम्ही पण व्यवहार करतो आणि पाहतो ना, किंवा शेतकरी सुद्धा व्यवहार करतात ना जमीन खरेदी विक्रीचे, त्यावेळेला रोडच्या कडेला जो भाव असतो तो जेणेकरून रोडच्या कडेला भाव मिळतो तो इतर आतमध्ये जी जमीन असेल त्या जमिनीला भाव भेटतच नाही, ती जमीन कमीच भावात घ्यावं लागते.
आतमध्ये. तर हे
रोडच्या कडेला सात लाख रुपये भाव आहे आणि तिथून जर आतमध्ये जी जमीन असेल तिला पण तोच लाख अ, सातच लाखाचा भाव जर अ, देत असतील तर यामध्ये नक्कीच अ, शंका घेण्याजोगं जरूर अ, हे अ, हा व्यवहार आहे.
आता हा जो सगळा पैसा आहे हा शेतकऱ्यांच्या घामाचा आहे.
हो, शेतकऱ्यांचाच पैसा आहे हा.
तुम्हाला कुठं विश्वासात घेतलं शेतकऱ्यांना?
आजपर्यंत तरी त्यांनी अ, कोणत्याही शेतकऱ्याला मला वाटत नाही विश्वासात घेतला असेल म्हणून.
बाजार समितीचा कारभार कसा आहे?
तसा ब- ह्या व्यवहारावरून असं वाटतं की बा चुकीचा कारभार चालल्यासारखं आता वाटायला लागलं बाजार समिती.
हा, पण तुम्ही पण माल घेऊन जात असतील ना बाजार समितीमध्ये?
हो, जातो ना, नेहमी मार्केटला जातो आम्ही, द- कांदा मार्केटला जातो, अ, टमाटर मार्केटला जातो. मस्त अनेक वेळा बाजार समितीपुढं, सदस्यांपुढं, अ, सभापतींपुढं ते अनेक प्रश्न मांडलेले आहेत, परंतु काय नाही, सकाळी जो बाजारभाव असतो तो दुपारी नसतो, सकाळी एक भाव, संध्याकाळी एक भाव, अशा बा बाजार समितीमध्ये अनेक प्रकारे चालतं असं. हा म्हणजे हे सुद्धा एकीकडं मंचरला एक भाव, ना- नारायणगावला एक भाव भेटतो, तर अ, ओतूरला दुसरा भाव असतो. वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्याला वेगवेगळे भाव भेटतात, एकच भाव शेतकऱ्याला कधी भेटत नाही.
आता हा सगळा जो घोटाळा झाला आहे याच्यावर जे बाजार समितीचे संचालक आहेत संतोषदादा चव्हाण असतील, भास्कर शेठ गाडगे असतील, माऊली शेठ खंडागळे असतील किंवा प्रियंकाताई शेळके असतील, या सगळ्यांनी निषेध व्यक्त केला आहे आणि एकवीस तारखेला एक शेतकरी मोर्चा काढण्याची हाक दिलेली आहे.
तुम्ही कसं पाहताय सगळीकडं?
नाही, नक्कीच या या ह्या व्यवहाराच्याबद्दल मी तर एक शेतकरी म्हणून सांगू शकतो की नक्की त्यांना हा विरोध केला पाहिजे, मोर्चा काढून या व्यव हा व्यवहार थांबवला पाहिजे. आणि हे हे जे संतोष दादांनी यांनी माऊली खंडागळे साहेबांनी यांनी जे केले हे ब बरोबरच यांनी विरोध केलेला आहे, हा बरोबर केलेला आहे. का बा यापुढे बा असे चुकीचे जे व्यवहार आहेत ते शेतकऱ्यांना सर्व सदस्यांना घेऊन त्या ठिकाणी केले पाहिजेत.
झालं पाहिजे आणि सदरचा जो झालेला व्यवहार आहे त्याबद्दल
आता झालेला व्यवहार आहे त्याबद्दल व्यवहार त्या ठिकाणी थांबला पाहिजे. सर्व शेतकरी मार्केटला माल घेऊन जात असतात, आम्ही मार्केटला माल घेऊन जातो, बाजार समितीला उत्पन्न हे सगळं शेतकऱ्यांचंच असतं. मार्केटला माल नेला म्हणजे बाजार समितीला त्यामधून उत्पन्न भेटत असतं आणि त्या उत्पन्नाच्या माध्यमातून बाजार समितीला बाजार समितीकडे मोठ्या प्रमाणात आर्थिक पैसा मिळत असतो आणि त्या पैशातून बाजार समिती चालत असते. परंतु ह्या सर्व ह्या सर्व पैशाचा तर चांगला उपयोग होत नसेल, चांगला विनियोग होत नसेल, कोणत्याही प्रकारामध्ये हा पैसा जात असेल तर त्या पैशाचा काही उपयोग नाही, शेतकरी त्याला विरोध करतील. हा काय व्यवहार असा चाकण खेड पुण्याचा नाही आहे, इतके भाव द्यायचे आणि जमिनी खरेदी करायच्या असंही नाही, हे चुकीचं आहे. आपल्याकडे वाढले भावच नाहीत.